कदम सर कदम बोला, सर बोला बोला, सुरू का की एक शांतता मॅट वरील असणारे फायनल कुस्ती पाटील सर माइक घ्या आणि ते अनाऊन्स करा कुस्ती हो माइक नव्हता माझ्याकडे आणि एक तुफान ही लढत ज्याची आपण प्रतीक्षा करतोय गाधी विभागावरची एक तुफान ही लढत महाराष्ट्र केसरी गटातली लढत मान्यवरांच्या शुभ हस्ते जोडली जाते हा बिचुकले पलवान इथे यायचे बराच वेळा पुकार दिलेला आता दिला जाणार नाही तुषार थंबरे शिंगणापूरचा आणि त्याच्यासोबत लढतोय तो ब्ल्यू कास्टम परिधान केलेला गणेश सोडणीचे समानताईचा पलवान मान आणि फटा फटताना शिंदरात पंच अमोल साठेसा राष्ट्रीय पंचा या ठिकाणी आखाडा प्रमुख म्हणून सुनील लोखंडेचा सा, आणि सहाय्यक पंच म्हणून भुजबळास सावंके वेळा अधिकारी म्हणून राजेंद्र कनसेसर आप्पा कंट्रोलर म्हणून भूमिका पाहताय कॅप्टन हनुमंत गायकवाड यांच्याकडून आर्मीचे कोच बीजी सेंटर सेंट्रल आर्मीचे आर्मी कोच भलवान हनुमंतराव गायकवाड कॅप्टन यांच्याकडून गणेश कुंकुळेला पाचशे रुपयाचा इनामालेला आहे गणेश माझ्याकडून इनाम घेऊन जायचा आहे सरामीर झाला तुषार कवचा घेण्याचा प्रयत्न तुषारचा तेवढ्याच तयारीचा तेवढ्याच तुला मुलाचा तेवढ्याच ताकदीचा गणेश सोड सोडमिसे दोघांच्याही तब्येती बघा देखिन्या तब्येतीची तोरा महाराष्ट्र केसरी साठी गादी विभागातून सातारा जिल्ह्याचं कोण प्रतिनिधित्व करणार आहे याकडे सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत मला जे सरांनी सातारा जिल्ह्याचा महाराष्ट्र केसरीचा इतिहास सांगितला खऱ्या अर्थानं सर नव्याण्णव पासून हा सातारा जिल्हा महाराष्ट्र केसरीच्या टायटल गदेच्या प्रतीक्षेत आहे किरण भगतच्या रूपाने आपल्या सर्वांना अनेकांनी अने महाराष्ट्र केसरी पर्यंत मजर मारली परंतु परिवार मंडळी आणि वस्ताद मंडळी नोंद घ्या गेली पंचवीस वर्ष जो सातारा जिल्हा शूरवीरांचा जिल्हा क्रांतिकारकांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो ज्या सातारा जिल्ह्याने स्वतंत्र भारताला ऑलिम्पिक मधलं वैयक्तिक क्रीडा प्रकारातलं पहिलं पदक मिळवून दिलं तो सातारा जिल्हा छत्रपती शिवरायांचा जिल्हा तो सातारा जिल्हा वेडात मराठे वीर जोडले सात प्रतापराव गुजरांचा सा सातारा जिल्हा तो सातारा जिल्हा महाराष्ट्र केसरीच्या टायटल गदीच्या प्रतीक्षेत आहे क्रांतीलाल येवले एक हजार रुपये माझ्याकडे दिलेले नाही बक्षीस त्यांच्याकडून घेऊन जायचं गणेश आणि हे पाचशे रुपये हा बेवला पॅसिव पिरिड ऍक्टिव्ह झालेला आहे एक लढात चालू चालवाय वाघ आणि सिंहाची लढात दमाखसाची कुस्ती चालवाय दोघ ही तेवढ्याच तयारीचे वाव काय टाळ्या कराय टाळ्या काय कुसल्या तुषारन चार गुणांची कमाई केली आणि पॅसेच्या एका गुणाची कमाई पाच गुणाची कमाई झालेली आहे त्याचबरोबर वैद्यकीय क्षेत्रातील सरकारी हॉस्पिटलचे डॉक्टर त्याचबरोबर त्यांचे सर्व कर्मचारी या ठिकाणी उपस्थित झाले खऱ्या अर्थानं देवानंतर तुमच्यावरती श्रद्धा असते आपण उपस्थित झाला आपलं या संयोजन कमिटीच्या वतीनं मनापासूनच अभिनंदन आहे मध्यंतरानंतर गुण फलक आहे सात झिरो रेड सात ब्ल्यू झिरो असे लढत चालवा या स्पर्धेसाठी उपस्थित राहिलेल्या सर्वांच या ठिकाणी सातारा जिल्हा कुस्तीगीर संघाच्या मार्फत या ठिकाणी सर्वांचाच आभार मान्य देत आहे आणि मी खरोखर त्या विद्यार्थ्यांचा एकदा आभार सर मानणार आहे कुमार परदेशी सरांचे जे विद्यार्थी आहे कालपासून झटले हे विद्यार्थी पडेल ते काम करतायत सांगेल ते काम करतायत ही स्पर्धा यशस्वी करण्यामध्ये या मुलांचा फार मोठा आहे हा त्यांचं एकदा जोरदार ताया अजून अभिनंदन करा या छोट्या मुलांचा या विद्यार्थ्यांचं कौतुक आहे सरळ ते काम केलेलं आहे पुढील ते काम अहो कुठल्या जेवणाऱ्या माणसांना स्वतः त्यांनी पत्रवळी सुद्धा उचलू दिले नाही स्वतः ते विद्यार्थी हाती दरुण काम करत होते असे असणारे ते प्रामाणिक विद्यार्थी संस्कार महत्वाचे सर संस्कार इथं श्रम प्रतिष्ठा शिकवली जाते संस्कार शिकवले जातात त्या शौर्य अकॅडमीची कुमार परदेशी सर श्रीरंग अप्पा जाधव एकोणीसशे त्रेपन्न ला भारताचा संघनसिकला दाखल झाला त्याच्यामध्ये श्रीरंग अप्पा दाखल झाले होते आणि श्रीरंग अप्पांचं सुद्धा पदक थोड्याशा फरकानं गेलं परंतु यशस्वीरित्या भारताचं प्रतिनिधित्व सातारा जिल्ह्यामधून केलं होतं ते श्रीरंग अप्पा जाधव सातारचे बंडा पाटील रेट्रेकर राहिले वगैरे हा बंडा पाटील रेट्रेकर त्या टीम मध्ये सातारचे तिघ जर होते oh. आणि जर तो काळ असा होता आज पैलवानांना फार मोठा काळ आहे एखादा पैलवान ऑलिम्पिकसाठी निवड झाल्यानंतर अनेक कंपन्या दत्तक घेतात त्यांची सर्व व्यवस्था ते करतात परंतु त्यावेळेस जायला तिकिटाला यांना पैसे नव्हते आशाबा जाधव श्रीरंग आपा यांना जाण्यासाठी तिकिटाला पैसे नव्हते आशाबा जाधवांचे तर प्राचार्य गुरु दाभोळकर गुरुजींनी स्वतःचा बंगला घाण ठेवला आणि त्यांना हेलन सिकरा पाठवलं बावन बैलगाड्यांच्या जोड्या जोडल्या होत्या मिरवणूक काढली कराडमधून भुवश्वर पर्यंत गावापर्यंत बावन बैल जोड्यांच्या बैलजोड्या होत्या असा हा इतिहास आहे इतिहास मुखा असतो इतिहासातून शिकलं पाहिजे हा तानाजी मालुसरेंचा जिल्हा ज्या सिंहगडाच्या पायत्याशी रात्रीच्या बारा वाजता जाऊन तानाजी मालुसरे सारखा मावा लढला त्या सिंहगडाच्या पायत्याशियाची तरुण पिढी पार्टी करून बिघडणार असेल तर सह्याद्रीच्या कुशीमध्ये महाराष्ट्राचा इतिहास रडल्याशिवाय राहणार नाही काहीतरी बोध घेण्याची गरज आहे काय घडवायचं असेल इथून काय घेऊन जायचं असेल तर मनाशी निश्चय करा संकल्प करा संकल्पाचा दाता सका भगवंत काहीतरी बनवा खऱ्या अर्थानं सशक्त बलवंत निर्वस्ती निरोगी पिढी तयार करणं बर भारत तयार करणं यासाठी पळवान तयार करण्याची गरज आहे सर मला सारे आणि तारे या भारत भू या भारत मातेसाठी सशक्त बलवंत तरुण तयार करावे लागतील आणि ते तयार करण्याचं काम तालमी मध्ये केलं जात आणि त्यांना प्रेरणा प्रोत्साहन पाठबळ देण्याचं काम अशा स्पर्धा घेऊन आयोजकांच्या मार्फत केलं जात त्यांचं खऱ्या अर्थानं कौतुक आहे सर एक संकल्प या विद्यार्थ्यांनी करावा असं मला वाटतं तुम्ही सांगितलं संकल्प करावा परंतु मला वाटतं एक संकल्प निश्चित करावा की कमीत कमी मोबाईलचा पैलवानांनी वापर करावा आणि पुस्तकाचं वाचन करावं वाचाल तर वाचाल हे त्रिकालवादी सत्य आहे म्हणून मोबाईलचा वापर कमी करा हा संकल्प पहिला करा सर बोला बरोबर आहे सर अगदी वाचाल तर वाचाल ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिली या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी मदत सहकार्य केलेलं आहे कुणी तनानं केलेलं आहे कुणी मनानं केले कुणी धनानं केले कुणी काचे वाईन वाचेन केलेलं आहे त्या सर्वांचं मनापासून आभार आणि झालेल्या कुस्तीमध्ये गुणाधिक्यानं तुषार ठोंबरे शिंगणापूरचा पवन विजय झाला महाराष्ट्र केसरीला सातारा जिल्ह्याचे प्रतिनिधित्व तुषार ठोंबरे दादी विभाग आणि गणेश गणेश कुरकुरे माथी विभागातून प्रतिनिधित्व करतील पुन्हा एकदा उपस्थित सर्व परवान मंडळ